दोस्ती, तर तो राग फार, तर मी व्हिडिओ बघितला, त्यामध्ये तो जो आत्ता मी व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओचं मी एक्सप्रेशन देतो. नवरा बायको दाखवलात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि बायको निघून जाते आणि नवरा रडतो आणि बायकोला शोधायला जातो. आणि तो एक व्हिडिओ पाहिला मी, त्या व्हिडिओला लाईक केलं आणि त्या व्हिडिओमध्ये असं असं बोध घेतलं की ॲटिट्यूड नसावा माणसाला, राग नसावा. हो, मोठं मोठं शेवटी राख होते आपली, तर माणसाने ॲटिट्यूड नसावा. हा आपला आजचा लाईव्हचा विषय आहे, कारण की लाईव्हमध्ये आपण हाय हॅलो तर सगळ्यांना करत असतो, पण लाईव्हमधनं आपण काहीतरी बोध देत असतो, काहीतरी सांगत असतो, लोकांना शिकवण देत असतो, लोकांना मोटिवेट करत असतो. तनुजा म्हणतात, राजू काका नमस्कार, कसे आहात काका तुम्ही? रवी कांबळे दादा नमस्कार, स्वागत आहे. रवी कांबळे माझे जुने म्हणजे फॉलोअर्स आहेत, बरेच फॉलोअर्स आहेत, मला फॉलो करतात, मी पण त्यांना फॉलो करतो. रवी कांबळे दादा माझ्या लाईव्हवर येतात. एक गरीब मुलगा आहे, शेतकरी मुलगा आहे आणि पहिल्यांदा त्याच्या लाईव्हवर कोणी जायचं नाही, तर मी त्याला सांगितलं तू माझ्या लाईव्हवर ये, तर माझ्या लाईव्हवर आला, बऱ्याच जणांची ओळख झाली त्याची. अशी ओळख करा मित्र, आपण बऱ्याच जणांना ओळख करून दिलेली आहे, बऱ्याच जणांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे, बऱ्याच जणांना आपण चांगले मार्ग दाखवले आहे, सपोर्ट केलेला आहे, मॉरल सपोर्ट केलेला आहे. मॉरल सपोर्ट फक्त एकालाच केला आहे मित्र. हो, सपोर्ट सगळ्यांना केला आहे, पण मॉरल सपोर्ट एक जणांनाच केला आहे. मॉरल सपोर्ट म्हणजे जवळनं सपोर्ट. ओ काका जरा आरामात करा, ओ किती त्रास घेऊन घेता स्वतःशी. हो ताई, त्रास घेत नाही करून मला त्रास देतात लोक, कारण की आता मी एवढा डिप्रेसमध्ये गेलेलो आहे, एवढा टेन्शनमध्ये गेलेलो आहे की मी 40 दिवस तर तुम्हाला माहिती आहे मी कुठं होतो, आणि नंतर आल्यानंतर पण मी डिप्रेसमध्ये गेलो, तर ते मी अजून मनातच ठेवलेलं आहे. तर अशा गोष्टी, काही गोष्टी अशा असतात की त्या माणसाच्या चेहऱ्यावर आणून द्यायच्या नसतात. पण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा काका किती आनंदित दिसतात, स्माइली काका असतात, काय हरकत नाही. म्हणून मी माझं घोषवाक्य आहे, मी हसत नाही पण मी हसवतो. आमचे राकेश दादा आहेत मुंबईचे, ते म्हणतात मी हसतो तुम्ही पण हसा, पण आपण कधी हसलोच नाही मित्र, कारण की माझ्या लाईफमध्ये मी भरपूर स्ट्रगल केलेलं आहे, भरपूर लाईफ जगलेली आहे. की माझी जी स्टोरी जर तुम्हाला सांगितलं तर मी चढ उतार पाहिलेले आहेत, अनुभव भरपूर आहेत, त्यामुळं सगळेजण आपल्याला रिस्पेक्ट देतात, त्यामुळं तनुजाताई म्हणतात, तनुजाताई हाय म्हणतात, रवी कांबळे दादा, तनुजा म्हणतात रवी काय काय सांगतात ते ऐक बाबा. हो हो रवी दादा ऐका तुम्ही, माझा लाईफ बरेच जण बघण्यापेक्षा ऐकत असतात, कारण की मी माझ्या बोलण्यातनं काहीतरी सत्य असतं, माझ्या बोलण्यामधनं एक काहीतरी अनुभव असतो, माझ्या बोलण्यामधनं एक काहीतरी शिकवण असते, माझ्या बोलण्यामधनं काहीतरी बोध घेण्यासारखं असतं. कारण की बऱ्याच लोकांना नुसतं असं असे लाईव्हला जातात, तिथं असं डोळा मारतात, हो असे डोळा मारतात लोकं, अशा लाईव्हला लोकं जातात. आपला लाईफ तसा नाही आहे.
काका, तुम्ही जी ॲक्टिंग करता ती कुणालाही जमत नाही. हो हो दादा, बरेच जण ट्राय करतात. आता हा ट्रेंड मीच आणलेला आहे सासूचा आणि जावईचा. मी जेव्हा कुंभमेळ्याला गेलतो तिथं फार मी हेक्टिक झालो, डिप्रेस झालो तिथं. भरपूर त्रास झाला मला. मला वाटलं नव्हतं, कारण की दिवस वाढले. मला वाटलं मी आपण 10-12 दिवसात परत येईल, कारण माझ्या बायकोचा वाढदिवस होता 17 फेब्रुवारीला. <coughs> पण मला येता आलं नाही, कारण की तिकडं गर्दी भरपूर होती, तिकीट मिळत नव्हती, चेंगराचेंगरी झाली. आम्ही रात्रभर स्टेशनवर थांबून तिकीट काढलं आणि आलो. आणि तो जो अनुभव होता, जो अनुभव एकदम लाईफमध्ये काहीतरी धडा शिकून गेला. हो, तिथं गर्दीमधला अनुभव, तिथला ट्रेनमधला अनुभव, तो अनुभवाने मी अजून हे झालेलो आहे. तो अनुभव मी अजून शेअर केलेला नाही आहे आणि वेळ आल्यावर तो शेअर करेल मी. कारण की माणसं एकसारखी नसतात, वेगळेवेगळे असतात. प्रत्येकांचे स्वभाव प्रत्येकांचे वेगळे असतात. रवी काका काय सांगतात ते ऐक बघ जरा. हो काका, तुम्ही जी ॲक्टिंग करतात ती कुणाला जमणार नाही. हो, करतात सगळेजण मला ट्रोल, पण माझी ॲक्टिंग जी आहे मी कुणाची बघून करत नाही. मी जो व्हिडिओ पाहिला की मला ॲटोमॅटिक असं संचारतं की मी त्या त्या रोलमध्ये मी लगेच घुसतो आणि त्याच्या बोलण्याची स्टाईल, त्याचे ते चेहऱ्यावरचे हावभाव, त्याचे जे कपडे, त्याचे ते ॲक्टिंगचं जे ते मी ॲटोमॅटिक होतं. आणि माझे जेवढे व्हिडिओ आत्ता मी अपलोड केलेले आहेत माझ्या Marathi One Man Show चॅनलवर, ते व्हिडिओ सगळे मी वन टेकमध्ये केलेले आहेत, कधी रिपीट केलेले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कुणाचं कॉपी करत नाही. जे लिपसिंगचे व्हिडिओ असतात त्यांचेच व्हिडिओज मी घेतो. कुणाचा व्हिडिओ 50,000ला गेला लगेच आपण तसाच करू, कुणाचा 10,000ला गेला आपण तसाच करू. मी असे कुणाचे बघत नाही, कारण की प्रत्येकजण आपल्या आपल्याने करायचा असतो. कारण आपल्यामधला टॅलेंट आपल्याला दाखवायचा असतो, दुसऱ्यांचा टॅलेंट बघून आपला टॅलेंट दाखवायचा नसतो. तर फक्त त्याच्याकडनं मोटिवेशनल घेऊ शकता तुम्ही, त्याच्याकडनं मोटिवेशनल घेऊ शकता, पण स्वतःचं काहीतरी करायला शिका, स्वतःचं काहीतरी दाखवायला शिका. तुमच्यामधला जो टॅलेंट आहे तो टॅलेंट लोकांना बघायचा असतो आणि यूट्यूबर अशाच टॅलेंट लोकांना पुढं करत असतो.